नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण जे गायत्री परफेक्ट वापरून जे शेतकऱ्यांना रिझल्ट येत असतो त्यांचा आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो. काय असतं, जे शेतकऱ्यांना रिझल्ट मिळाला असतो त्यांना जरी उत्कृष्ट रिझल्ट इतर शेतकऱ्यांना तसा रिझल्ट मिळाला तर जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढत असतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे बेनिफिट हा मिळत असतो. तर दादा, आपलं नाव सांगा बरं का अगोदर.
भैया गुजर.
गाव?
ओझर.
तर किती थैल्या कापूस लावला आहे तुम्ही?
हे दोन थैल्या लावलेले.
दोन थैल्या लावल्या आहे. कोणत्या लावल्या आहे?
ही बाहुबली आहे आणि तिकडे सुपर चेतक लावलेली आहे.
कोणती चांगली योग्य वाटली?
ही बाहुबली चांगली आहे, पाहू शकता तुम्ही. सुपर चेतक काय एवढं बरोबर नाही दादा सांगायला.
हम्म.
बाहुबली पाहू शकता तुम्ही, पहा तिला माल आणि कैरीची सेटिंग बी पहा आणि माल बी कैरी पहा, पूर्ण परमाने अशी एकदम म्हणजे फुगलेली आहे.
हां, माल हम्म. हम्म.
हो, साईज चांगली बनलेली आहे तिची.
आणि साईज चांगली बनलेली सगळ्या सगळ्या म्हणजे कैऱ्याच कैऱ्या आहे पूर्ण झाडाला.
हो, कैरी कैरी आहे. आणि माल पहा तुम्ही कसा फुगलेला आहे पूर्ण पर माल म्हणजे माल आहे.
हां. हम्म. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता आता या झाडाला किती माल आहे. पण हे असं कोणतं झाड म्हणजे असं सुटलेलं नाही की त्याला माल नाही आहे.
पाहू शकता तुम्ही, माल नाही.
आणि हम्म. शेत
शेतकरी मित्रांनो, मला असा अनुभव आला, जर सिंगल झाड लावलं तर जर जे झाड आहे ते झाड चांगलं घेर करतं आणि माल फुल चांगला सेटिंग होते आणि त्याच्यापेक्षा आपल्याला फायदा भेटतो.
हम्म. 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 हां, म्हणजे सिंगल झाडाची लागवड करायला पाहिजे बुवा.
लागवड करायला पाहिजे.
आता अनेक शेतकरी काय करत असतात, दोन बिया लावत असतात पण एक बी उपाडून फेकत असतात.
हां, आम्ही तेच केलं ना आता.
हां, मग त्याच्यामुळे तुम्हाला एका झाडाला किती कैरी असेल तरी अंदाजे?
ही चाळीस पंचेचाळीस कैरी आहे.
पंचेचाळीस कैरी झालेली आहे. अजून पाती सेटिंग चालू आहे बा.
हो हो, पाची सेटिंग चालू आहे.
आणि तुम्ही आता जे आता आम्ही आमचे जे शेतकरी असतात, आता तुम्ही जे गायत्री परफेक्ट वापरलेलं आहे ते तुम्ही आता सुरुवातीपासून वापरलेलं आहे. प्रत्येक फवारणी, पहिल्या फवारणी किती एम एल वापरलं होतं तुम्ही?
आम्ही पहिले फरवारी पाच एम एल, दोन एम एल असं, नंतर दहा एम एल वापरलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ही गायत्री परफेक्ट वापरलेलं आहे.
हां, किती एम एल वापरलं आहे शेवटचा आता? आता दहा एम एल वापरलं आहे.
आता दहा एम एल वापरलेलं आहे.
काय बेनिफिट वाटला तुम्हाला?
बेनिफिट पहा ना तुम्ही, कैरीची साईज चांगली बनली.
कैरीची साईज चांगली बनलेली आहे. हम्म.
हो, सेटिंग बनली. जी गायत्री परफेक्ट वापरल्यामुळे जी कैरीची ही साईज आहे ती लवकर फुगलेली.
हम्म. हम्म. प-, टपोरी फुगलेली आहे बा.
हां, असं आहे.
आणि आता तुमचा आता ही बाहुबली थैलीला चांगला रिझल्ट आहे. तिकडची सुपरचे तर काय म्हणते आता?
ती लाल पडली आता दादा. हो हो, ती लाल पडली.
लाल पडले म्हणजे अर्ले वाहन आहे बा, लवकर येऊन मोकळे होणार वाहन आहे बा. आणि हिलाच तुमचे चाळीस चाळीस पन्नास कैरी पक्की, हिला पक्की झालेली आहे मला.
चाळीस पंचेचाळीस कैरी पक्की झालेली.
हं? तर शेतकरी मित्रांनो, गायत्री परफेक्टचा असा रिझल्ट दादा त्यांनी वापरलेलं होतं, मागच्याही वर्षी त्यांनी वापरलेलं होतं. मागच्याही वर्षाचा अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही मागच्या वर्षी गायत्री परफेक्ट वापरलेलं होतं, तुमचाही व्हिडिओ बनवला होता, तर त्याचा एक अनुभव सांगा बरं का.
हो, त्याचा अनुभव असा आहे, आम्हाला अनुभव असल्यामुळे ते गायत्री परफेक्ट आम्ही वीस ते पंचवीस मिली घेतलं होतं दादा.
हम्म. हम्म.
जी कैरी होती ती म्हणजे आम्ही जास्ती वापरल्यामुळे ती कै कपाशीला वीस मिली पंचवीस मिली हा वीस मिली वापरली होती.
हम्म. किती एम एल वापरलं होतं? वीस एम एल वापरलं होतं.
हो हो,
मग काय अनुभव काय आला होता?
जी कैरी होती ती पटकन फुटून मोकळी झाली होती.
हम्म. मोकळी झाली होती म्हणजे रपसप आणि कैरी आणि पात्या वगैरे
पाते वगैरे सगळे ते हे झालं होतं ना, बनल्या होत्या.
सगळ्या कैऱ्या बनल्या होत्या. तरी शेतकरी मित्रांनो, जर तुमची पाती लागलेली असेल आणि तिला जर कैरीमध्ये लवकर रूपांतर करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही गायत्री परफेक्टचाच वापर करावा. तर तुम्हाला बेस्ट अनुभव आहे, मागच्या वर्षाचाही चांगला अनुभव आहे दादा त्यांना. तर दादा तुम्ही आता यावर्षी पहिले अगोदर दोन एम एल पाच एम एलने फवारणी वापरलेलं आहे, त्यानंतर शेवटची फवारणीमध्ये तुम्ही दहा एम एल पंधरा एम एलने वापरलेलं आहे.
हो, वापरलेलं वापरलेलं
चांगल्या प्रकारे बेनिफिट आहे आणि प्रमाण योग्यच वापरायचं आहे आपल्याला. त्यामुळे काय असतं, हे कैऱ्या असतात, या टपोऱ्या बनत असतात, साईज चांगली बनत असते आणि शेतकऱ्यांना उत्पन्नाचा वाढ हा मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. जाता जाता एकच सांगतो शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुम्ही जे गायत्री परफेक्ट वापरत असता, इकडचे बी झाडं दाखवा बघा मला. गायत्री परफेक्ट वापरताना एक काळजी अशी घ्यायची शेतकरी मित्रांनो, जर आपलं लहान झाड असेल तर त्याला फक्त पाच एम एल वापरायचं आहे. जर आपलं छाती लेवलला झाड असेल त्याला दहा एम एल वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, डोक्याच्या वरती असेल तर आपलं पंधरा एम एल फवारणी घ्यायचं. कमीत कमी प्रमाण टाळण्याचा प्रयत्न करावा, त्यामुळे आपली सेटिंग चांगली होते, फुलगळी थांबते आणि रिझल्टही चांगला मिळतो. शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे.